मकर संक्रांतीला सूर्योदय होण्याच्या आधी उठणं फार महत्त्वाचं आहे. जी व्यक्ती या दिवशी सूर्योदयानंतर उठते त्या व्यक्तीच्या वाट्याला रोग आणि भोग येतात असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. अंथरुणावर उठून बसताच आपल्या दोन्ही तळहातांकडे पाहत कराग्रे वसते लक्ष्मी करमुले सरस्वती करमध्ये तु गोविंदा प्रभाते करदर्शनम हा श्लोक म्हणावा. यानंतर आपले दोन्ही हात नमस्काराप्रमाणे जोडून समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे हा श्लोक म्हणून त्यानंतर आपल्या नित्यकर्मांना सुरुवात करावी. आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ चिमूटभर टाकून आपल्याला आंघोळ करायची असते आणि आंघोळ झाल्यावर सूर्यनारायणांची पूजा अवश्य करावी. या दिवशी सुगड पूजनाच्या निमित्ताने होणारी अन्नधान्याची पूजा व ते असेच जन्मोजन्मी आपल्याकडे टिकून राहावे ही प्रार्थना लक्षात घेता उठता क्षणी प्रथम असे माता लक्ष्मीचे स्मरण, त्यानंतर धरतीला वंदन आणि स्नानानंतर जगतपालक सूर्यनारायणाची पूजा हे सारे क्रमाक्रमाने होणे या दिवशी फार आवश्यक आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केल्याशिवाय तिळगुळ ग्रहण करू नये व ते कुणाला देऊसुद्धा नये. तसेच अतिशय नाजूक असणारे हे तीळ सांडण्याची चूकसुद्धा या दिवशी अजिबात करू नका. पांढऱ्या तिळाचा आणि गुळाचा संबंध साक्षात सूर्यदेवांशी आहे, पण याच्या दानाने शनिदोष देखील दूर होतात, एकमेकांमध्ये गोडवा वाढतो. म्हणूनच मकर संक्रांतीला एकमेकांना तिळगुळ वाटण्याची पद्धत आहे. कुंडलीतील रवी देखील यामुळे मजबूत होतो. आपल्या कुंडलीत असणारा रविग्रह म्हणजे एक प्रकारे आपले वडीलच होय. म्हणूनच तर बऱ्याच वेळा घरामध्ये जर पिता पुत्रांचं एकमेकांशी पटत नसेल तर सूर्योपासना करण्याचा सल्ला हा दिला जातो. पण मकर संक्रांतीला हे तीळ नक्की कुणाकडून घ्यावे व कुणाला द्यावे याला सुद्धा धार्मिकदृष्ट्या नियम आहेत व ते आपण सर्वांनी जरूर पाळले पाहिजे. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. मकर संक्रांतीचे तीळगुळ आपण कोणत्या व्यक्तींना अजिबात देऊ नये याबद्दल, तसेच सवाष्णींनी या दिवशी वौसा देताना नेमकं काय करावं याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर हा व्हिडिओ अगदी पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, मकर संक्रांतीचे तिळगुळ हे नेहमी आपल्यापेक्षा नात्याने अथवा वयाने लहान असणाऱ्या व्यक्तींनाच द्यावे व त्या बदल्यात नात्याने तसेच वयाने लहान मंडळींनी आपल्या तिळगुळ देणाऱ्या त्या ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यावे असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. यामागची धार्मिक मान्यता अशी आहे की एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यावर दहाव्या दिवशी त्या व्यक्तीचा दशक्रिया विधी हा होत असतो. त्यात सामील झालेली मंडळी आपल्या हातावर तीळ घेतात व त्यावर थोडेसे पाणी टाकून ते मयत व्यक्तीचा आत्मा म्हणून एक दगडसुद्धा या विधीमध्ये ठेवलेला असतो त्यावर टाकतात. पण या विधीमध्ये मयत व्यक्तीपेक्षा वयाने किंवा नात्याने लहान मंडळीच हे तीळ घेतात.
मयत व्यक्तीपेक्षा वयाने तसेच नात्याने मोठी असणारी मंडळी देखील या विधीमध्ये सामील असतात, पण ते हे तीळ मात्र काही घेत नाही. तर हेच कारण आहे मकर संक्रांतीचं की मोठ्यांचे तीळ लहानांनी घ्यावे आणि लहानांनी मोठ्यांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. यातली दुसरी गोष्ट ही की मकर संक्रांतीच्या दिवशी पुण्यकाळामध्ये आपण सुगडांची पूजा करतो. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळीच किंवा किंक्रांत झाल्यावर पूजलेले सुगड त्यातील साहित्यासह सवाष्णी महिलांना देण्याची पद्धत आहे. याला वाण ववसा वाटणं, वोवसणं किंवा भागानुसार अजून काही वेगवेगळी नावं असू शकतात. काही भागांमध्ये सुगड न देता फक्त त्यातला ववसाच सवाष्णींना वाटण्याची पद्धत आहे. तर बघा, या सुगडांमध्ये आपण ऊस, बोरं, गाजर, हरभरा, तीळ, गूळ, वाल, वाटाणे तसेच गव्हाचे कणीस या साहित्याचा ववसा भरतो. तर मकर संक्रांतीचा आपण पूजलेला हा ववसा सवाष्णींना देताना काय करायचं? काही भागात पूजलेले सुगड साहित्यासह सवाष्णींना देतात, तर काही भागात सुगडातील साहित्य ताटामध्ये किंवा एखाद्या भांड्यात एकत्र करून घेतात आणि रिकामे सुगड घरीच ठेवतात, ववसा फक्त वाटतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं करा. पण पहिल्यांदा काय करायचं, एकमेकींना हळदी कुंकू लावायचं. ववशामधले प्रत्येकी दोन दोन गव्हाचे कणीस साईडला काढून ठेवायचे किंवा तुमच्याकडे कमी असतील गव्हाचे कणीस तर प्रत्येकीला एक जाईल अशा पद्धतीने तुम्ही ते कणीस साईडला काढून ठेवले तरी पण चालेल. आणि बाकी आपण प्रत्येकीला जो ववसा देणार आहोत तर मग हळदी कुंकू लावून तिच्या वाट्याचा ववसा आपण तिच्या ओटीत टाकायचा आणि म्हणायचं, ओम अन्नपूर्णाय नमः, अन्नदाता सुखी भव, सौभाग्याचं हे माझं वाण तुला घे आणि तुझं मला दे. त्यानंतर आपण एकमेकींनी उखाणेसुद्धा घ्यायचे. आणि म्हणजे प्रत्येक महिलेला ही एक कृती करून झाली की आपण तिच्या वाट्याचे जे गव्हाचे कणीस साईडला काढून ठेवलेले असतात, समजा तुम्ही दोन तिला देणार असाल तर ते दोन्ही गव्हाचे कणीस तुमच्या दोन्ही हातात घ्यायचे आणि एकच देणार असाल तर एक गव्हाचं कणीस तुम्ही तुमच्या एका हातात घ्यायचं, म्हणजे शक्यतो उजव्या हातात घ्यायचं आणि तुमचा डावा हात तुम्ही तुमच्या उजव्या हाताला लावायचा. त्यानंतर ते गव्हाचं कणीस पहिल्यांदा त्या सवाष्णी महिलेच्या खांद्याला लावायचं, त्यानंतर तिच्या दोन्ही गुडघ्यांना लावायचं आणि शेवटी डोक्यावरून ओवाळून तिच्या ओटीत घालायचं. तिला तिळगुळ खाऊ घालायचे आणि नमस्कारसुद्धा करायचा. म्हणजे तुमच्याकडे सुद्धा अशी पद्धत असेल की सवाष्णी महिला म्हणजे जिला आपण ओवस ओवसत आहोत तर ती आपल्यापेक्षा मोठी असेल तर आपण तिला नमस्कार करायचा आणि आपण तिच्यापेक्षा वयाने किंवा नात्याने मोठं असू तर ती आपला नमस्कार करते. तर हे सगळं तुमच्या भागात जसं आहे तसं करा. पण मग गव्हाच्या कणसाची ही जी काही कृती आहे ती प्रत्येक महिलेला आपण अशीच करायची आहे. गव्हाचं कणीस त्या महिलेच्या पहिल्यांदा खांद्याला लावायचं, त्यानंतर तिच्या गुडघ्याला लावायचं आणि शेवटी तिच्या डोक्यावरून ओवाळून मगच तिच्या ओटीत घालायचं. म्हणजे तुम्हाला आता समजलं असेल की जो काही ववसा असेल आपण तिच्या ओटीत टाकून ओम अन्नपूर्णाय नमः, अन्नदाता सुखी भव, माझं सौभाग्याचं वाण तुला घे आणि तुझं मला दे.
ही कृती करून झाली की सगळ्यात शेवटी फक्त आपल्याला ती गव्हाची कणसं त्या प्रत्येक महिलेला ओटीत घालायची आहेत. आता ज्यांना गव्हाचं कणीस मिळत नाही त्यांनी आपल्या हाताच्या दोन्ही मुठीत गहू धरून ही कृती केली तरी पण चालतं. मैत्रिणींनो, आपल्याला हे असं का करायचं आहे तर पहा, आपण सर्व महिला म्हणजे आपापल्या घराच्या लक्ष्मी आहोत. हळदी कुंकू किंवा मकर संक्रांतीला असं ओवसण्याच्या निमित्ताने आपण सवाष्णींना अशा प्रकारे धान्याने ओवसणं म्हणजेच काय, गव्हाची कणसं किंवा गहू आपल्या हाताच्या मुठीमध्ये घेऊन त्यांना ओवसलं म्हणजे एक प्रकारे धान्यलक्ष्मीचीच पूजा केली. एका लक्ष्मीने दुसऱ्या लक्ष्मीची ही पूजा करणे होय. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य भरभरून राहतं आणि माता लक्ष्मी देखील सदैव आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये वास्तव्य करते. आपल्याकडे असणारे अन्नधान्यरूपी विपुल जो दान करतो तोच खरा श्रीमंत, कारण वाटल्याने वाढतं आणि जो वाटून खातो तो कधीच उपाशी नसतो. हीच मकर संक्रांतीची खरी महती आहे. तुमच्यापैकी बऱ्याच महिलांनी कमेंट्सद्वारे हा प्रश्न विचारला होता की मकर संक्रांतीला आपण शक्यतो पुरणपोळीचा नैवेद्य करतो, तर मग पुरणपोळी असो किंवा पिवळ्या रंगाचे अन्नपदार्थ असो ते आपण या दिवशी खाऊ पिऊ शकतो का, म्हणजे आपल्याला ते बनवायला. तर बघा, यंदा जरी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर येत असली तरी पिवळ्या रंगाचे वस्त्र असतील, पिवळ्या रंगाचे खाद्यपदार्थ असतील, दागदागिने असेल किंवा हळद असेल, कोणत्याही गोष्टी की ज्या पिवळ्या रंगाशी संबंधित येतात तर त्या गोष्टी तुम्हाला वर्ज्य करण्याची अजिबात गरज नाही. कारण शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, मकर संक्रांत ज्या रंगावर येते तर त्या वस्तू महाग होतात. मकर संक्रांत ज्या दिशेने येते तेथील जनतेला सुख प्राप्त होतं, म्हणजेच काय, त्या सर्व लोकांचं कल्याण होतं. अशा पद्धतीने जगाचं कल्याण करण्यासाठी, सर्वांना गोडवा वाटण्यासाठी मकर संक्रांत दरवर्षी येत असते आणि आपण तिचा पुरेपूर लाभ घेतला पाहिजे. कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धा आपल्याला यामध्ये बाळगण्याची अजिबात गरज नाही. तसं या व्हिडिओच्या सुरुवातीला एका क्लिपमध्ये मी तुम्हाला स्क्रीनशॉटसुद्धा लावलेला आहे, तुम्ही तो वाचून घेऊ शकता. दुसरी गोष्ट ही की तुमच्यापैकी काही जणींचं म्हणणं होतं आम्हाला सुगड भेटत नाही, कारण काही जणी भारताच्या बाहेर राहतात किंवा महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आपल्याला काळ्या रंगाचे सुगड किंवा जे आपले थोडेसे लाल मातीचे सुगड असतात तेही शक्यतो भेटत नाही. तर मग आपण सुगड पूजा कशी करायची? तर बघा, तुमचं जे काही कारण असेल पण तुम्हाला समजा सुगड भेटणार नसेल तर सुगड म्हणजे काय, सुघटीत असा घट. आणि पूर्वीच्या काळी एक घट म्हणून किंवा मंगल कलश म्हणून मातीच्या सुगडांचा वापर व्हायचा किंवा मातीचा घट त्यासाठी वापरला जायचा. आत्ता आपल्याकडे तांब्याचे तांबे उपलब्ध असतात आणि सूर्यपूजेचा सण असल्यामुळे आपण तिथे म्हणजे मातीच्या या सुगडांऐवजी एक तांब्याचा तांब्या वापरून त्याच्यामध्ये हे सुगड पूजेचं सर्व साहित्य भरून पूजलं तरीही चालेल. गरोदर महिला देखील ही पूजा करू शकतात. फक्त तुम्ही वौसायच्या वेळेस ओटीमध्ये त्या महिलांच्या साहित्य न टाकता त्यांच्या हातामध्ये द्यायचं आणि तुम्ही त्यांना हळदी कुंकू लावून नमस्कार करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला यंदाची मकर संक्रांत साजरी करता येईल. तुमच्यापैकी काही महिलांचा हा सुद्धा प्रश्न होता की समजा लग्नानंतर एखाद्या मुलीचा पहिला सण मकर संक्रांत येत असेल तर तिने ती मकर संक्रांत साजरी करावी की करू नये.
तर पहा, याचं उत्तर असं आहे, मुलीचा लग्नानंतरचा पहिला सण मकर संक्रांत येत असेल तर तिने तो आवर्जून साजरा करावा, कारण मकर संक्रांत काही अशुभ नाहीये. उलट गोडवा वाटणारी, आनंद देणारी किंवा आनंदाचा उपभोग घेणारी ही मकर संक्रांत असते. या निमित्ताने नवीन सुनेचं कोडकौतुक होतं, तिला सासरकडच्या चालीरीती कळतात आणि सासरच्या सर्व मंडळींमध्ये ती सणावारांच्या निमित्ताने सहभागी होऊ शकते. सणवार कसा साजरा होतो हे सुद्धा तिला पाहायला मिळेल. तर कोणत्याही प्रकारचं बंधन नववधूंवर किंवा नवीन लग्न झालेल्या मुलींवर नाहीये, ती सुद्धा या आनंदाच्या सणामध्ये सहभागी होऊ शकते. तर चला मंडळी, या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्हाला असणारे प्रश्न मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.